हाय, meri jurny चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज बोलणार आहोत संघर्ष म्हणजे नेमकं काय. संघर्ष म्हणजे मी तुम्हाला सांगायचं, मी इतर कुणाकडूनही म्हणजे असं मोटिवेट नाही झालेले. मी तुम्हाला सांगायचं, मी मोटिवेट झाले ते माझ्या वडिलांच्याकडून. तुम्हाला सांगायचं, माझे वडील अजिबात म्हणजे शिकलेले नव्हते, तरीही तुम्हाला सांगायचं त्यांना 5 मुली झाल्या. कधीही तुम्हाला सांगायचं कोणत्याही गोष्टीत तुम्हाला सांगायचं मुलींच्या बाबतीत असं मुलांसारखं त्यांनी आम्हाला मोठं केलं. तुम्हाला सांगायचं मुलांसारखं वाढवलं. म्हणजे एक म्हणजे मुलगी आहे असं समजलं नाही, 5 मुलं आहेत असं समजले. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं शिक्षण नव्हतं आणि शेती करत होते पप्पा आमचे. तर तुम्हाला सांगायचं शेती करत असताना आजही तुम्हाला सांगायचं आता त्यांचं वय नाही म्हटलं तर 60-65 वर्ष असेल. तर शेती करताना भरपूर त्यांना अडचणी, भांडवल, कितीतरी गोष्टींना तुम्हाला सांगायचं फेस करावं लागायचं. कितीदा तर तुम्हाला सांगायचं असं नवीन नवीन तुम्हाला सांगायचं असं सण समारंभ असेल तर ते आपल्याला स्वतःसाठी काहीच म्हणजे असं घ्यायचं नाहीत. ते आम्हा मुलांना तुम्हाला सांगायचं आता उद्या दिवाळी आहे म्हटलं तर तुम्हाला सांगायचं आज डाळ वगैरे सगळं तुम्हाला सांगायचं तयारी करायचं म्हणजे साहित्याची. आणि मग नंतर आमची आई दिवसभर तिला पण भरपूर काम असायचं, मग ती संध्याकाळी बघा म्हणजे थोडेफार करंज्या वगैरे करणार, शेवचे लाडू वगैरे असं तुम्हाला सांगायचं. म्हणजे आम्हाला असं आजही तुम्हाला सांगायचं पप्पा आमचे पाणी वगैरे पाजायला लागले तर त्यांना शेणखतामुळं तुम्हाला सांगायचं पायांना खवले म्हणा, तुम्हाला सांगायचं ते हे असं खात असताना त्यांना खातवाड हे असं उठतं. तर तुम्हाला सांगायचं आजही माझे पप्पा बसत नाही, त्यांना जितकं होईल तेवढं ते करत राहतात. म्हणजे तुम्हाला सांगायचं नाही म्हटलं तर माझी बहीणच तुम्हाला सांगायचं 40 वर्षाची तर असेल, 40-42. त्यांनी तुम्हाला सांगायचं आजही राबतात, मग आपण का बसायचं. म्हणून मी तुम्हाला सांगायचं माझ्या लाईफमध्ये कितीही स्ट्रगल आलं तर मी तुम्हाला सांगायचं कधीच थांबली नाही. कितीही अडथळे आले तर मी थांबली नाही. हा उद्योग फ्लॉप झाला ना दुसरा शोधायचा, दुसऱ्यात तुम्हाला सांगायचं बघायचं त्यात काय काय आहे, त्या तो व्यवस्थित चालला तर बरं, नाही तर तुम्हाला सांगायचं आणखी काहीतरी शोधायचं आणि करत राहायचं. पण असं कधीच नाही झालं की म्हणजे मी आत्तापर्यंत तुम्हाला सांगायचं जितके उद्योग त्यात 1-2 उद्योगच फ्लॉप झाले असतील, नाहीतर तुम्हाला सांगायचं मी छोट्या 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 गोष्टीतून तुम्हाला सांगायचं काही ना काही. तर आता लांबचं कशाला, आपल्याला आपण म्हणतो की आम्हाला कोण नाही सपोर्टला, तुम्हाला सांगायचं कुणालाही कुणीच नसतं. आता लांबचं कशाला, माझी एक फ्रेंड आहे बघा, तिचे बाबा तुम्हाला सांगायचं त्यांच्याजवळ नाहीत राहत, पण तुम्हाला सांगायचं तिनं असं स्ट्रगल करून दाखवलं.
तुम्हाला सांगायचं आईने लहानाचं मोठं केलं दोघी बहिणींना, दोघी बहिणींना लहानाचं मोठं केलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं तिनं असं स्ट्रगल केलं ना, शिक्षण मम्मीनं भरपूर शिकवलं दोघींनाही. शिक्षणासाठी तिनं अफाट कष्ट केलं आईनं. तुम्हाला सांगायचं तिनं त्यातून मग आता आईनं आपल्याला इतक्या कष्टातून वाढवले म्हणल्यावर लग्न झालं, त्याच्यानंतरचं पण लाईफ तिचं स्ट्रगलमध्ये गेलं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आईने शिक्षण दिलं तर तुम्हाला सांगायचं ती इतकी स्ट्रॉंग बनली म्हणजे कुणाचीही हेल्प नसताना स्वतः तुम्हाला सांगायचं ती ब्युटिशियन आज तुम्हाला सांगायचं इतकी टॉपरची आहे की म्हणजे तुम्हाला सांगायचं स्वतः तुम्हाला सांगायचं कोणतेही म्हणजे आता गाडी म्हणा, असं तिनं अशी सगळी छोटी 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 सगळ्या घराची जबाबदारी घेत. मग तुम्हाला सांगायचं आपण सगळे म्हणतो की मुलगाच तुम्हाला सांगायचं हे करू शकतो, असं काही नसतं. पहिल्या काळात माणसं विचार करायची की बाबा मुलांना जास्त शिकवलं पाहिजे, मुलींना कमी, पण असं काही नसतं. प्रत्येकजण तुम्हाला सांगायचं क्षेत्रात पुढं गेलेलं आहे. जमाना भरपूर पुढं गेला आहे, त्यामुळं मुलगा मुलगी, मी स्वतः तुम्हाला सांगायचं मी देवाला प्रे करायची, देवा मला मुलगा नाही नकोच आहे, मला मुलगीच दे छानशी अशी गोंडस परी. तर तुम्हाला सांगायचं आम्ही मुलांसारखं इतकं म्हणजे कमवू शकतो. माझ्या ऑल पाचही बहिणींचं तुम्हाला सांगायचं सगळ्यांनी तुम्हाला सांगायचं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात काही ना काहीतरी म्हणजे शेतीत म्हणा, उद्योगधंद्यात, असं प्रत्येक ह्याच्यात करून दाखवले. त्यामुळं तुम्हाला सांगायचं मुली आणि लेडीज तुम्हाला सांगायचं कशातच कमी नसतात. कितीही तुम्हाला सांगायचं अडचणी आल्या तर बघा छोटे छोटे प्रॉब्लेम्स तुम्हाला सांगायचं आता बघा कधी परिस्थिती खालावली तर तुम्हाला सांगायचं त्या लेडीज बघा माणसं ड्रिंक करतात, तसं तुम्हाला सांगायचं म्हणजे कोणालाही आपलं तुम्हाला सांगायचं हे करायचं जातात, पण तुम्हाला सांगायचं लेडीज तशी करत नाही, ती थोडा वेळ शांत राहते. तुम्हाला सांगायचं त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं न डगमगता ती परिस्थिती कशी हँडल करायची, त्या परिस्थितीतून कसा मार्ग काढायचा. फक्त तुम्हाला सांगायचं तिला त्या परिस्थितीत तुम्हाला सांगायचं थोडंफार असं चिडचिड वगैरे होते, त्या परिस्थितीत तुम्हाला सांगायचं तिला समजून घेणं गरजेचं असतं. त्यामुळं प्रॉब्लेम्स मिटतात, प्रॉब्लेम फेस करण्याची तयारी ठेवा आणि आपल्याच आईवडिलांचं उदाहरण घ्यायचं आणि आपल्या आईवडिलांचं कष्ट आपण बघायचं आणि तुम्हाला सांगायचं काही ना काहीतरी करत राहायचं. तर तुम्हाला सांगायचं उद्योगधंदे करण्यासारखे भरपूर आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. छोटे छोटे तुम्हाला सांगायचं आपण स्टेशनरीचं जरी साहित्य विकलं तर तुम्हाला सांगायचं दुप्पट तिप्पट प्रॉफिट होतं स्टेशनरीच्या साहित्यातसुद्धा भरपूर. तुम्हाला लांबचं कशाला, गोळ्या बिस्किट वगैरे एका पॅकेट मागं तुम्हाला सांगायचं 10-10 रुपये राहतात. आता आमचा उद्योग, माझा उद्योग गरिबांचाच आहे. तुम्हाला सांगायचं मी 10वालं पॅकेट 6 रुपयाला होलसेलमध्ये देते.
जिऱ्याचं वगैरे. आणि तुम्हाला सांगायचं 5वालं पॅकेट मी होलसेलमध्ये 3 रुपयाला देते. तर दुकानदाराला तुम्हाला सांगायचं 5 रुपयाचे पॅकेट मागं 2 रुपये भेटतात फक्त विकण्यासाठी, आणि 6 रुपयाचे पॅकेट मागं 4 रुपये भेटतात. असं ऑल तुम्हाला सांगायचं माझा उद्योग का नाही गरिबांसाठीच आहे. आणि 30-30 रुपयाची पॅकेट आम्ही विकतो. तर तुम्हाला सांगायचं त्यातही दुकानदाराला नाही म्हटलं तर बघा 5 ते 7 रुपये तर सहज राहतात. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे काहीही करा, कधी तुम्हाला सांगायचं व्यवसाय आत आला म्हणून तुम्हाला सांगायचं घाबरायचं नाही, आणि प्रॉफिट झाला म्हणून तुम्हाला सांगायचं आपण हवेत नाही उडायचं. माझ्या कितीतरी मैत्रिणी तुम्हाला सांगायचं त्यांना असं तुम्हाला सांगायचं कधी कधी बघा आपण तुम्हाला सांगायचं सगळ्यांना जीव लावत राहतो. आपला स्वतःचा इतकी तुम्हाला सांगायचं महत्त्वाचा वेळ, आपलं काम सगळं आपण तुम्हाला सांगायचं सगळं. आता तुम्ही मला सांगा एखाद्या आपण म्हणजे ह्याच्यासाठी 5, 10, 4 दिवस 5 दिवस असं आपण असं काय असेल तर आपण तुम्हाला सांगायचं आपलं सगळं काम बाजूला ठेवून एखाद्याला आपण हेल्प करत राहतो. पण तुम्हाला सांगायचं आपण अशाच व्यक्तींना हेल्प करायची की ज्यांना आपलं आपण पुढं गेलेलं आवडेल, ज्यांनी आपल्याला तुम्हाला सांगायचं पुढं नेतील. नाहीतर बघा माणसं तुम्हाला सांगायचं आजकाल आत्ता तुम्हाला सांगायचं सगळं स्वतःचंच बघायचं चाललं. दुसरं तुम्हाला सांगायचं पूर्ण आपण तुम्हाला सांगायचं आपल्या लाईफमध्ये आपण जरी म्हणजे रस्त्यावर जरी आलो तरी तुम्हाला सांगायचं लोकांना इथं मायादया नसते. त्यामुळेच तुम्हाला सांगायचं स्वतःच्या कामात व्यस्त राहावा. व्यस्त राहाल तर तुम्हाला सांगायचं काहीतरी आयडिया सुचतील, तुम्हाला सांगायचं तुमचे प्रॉब्लेम सुटतील आणि 4 रुपये आपल्याला कसे येतील ह्याच्याकडे लक्ष देत राहा. मला तर तुम्हाला सांगायचं खूप मला तुम्हाला सांगायचं हार्डवर्क असतं. पण मी तरी तुम्हाला सांगायचं कधी कधी असं पॅकिंग वगैरे करत राहिली ना तर तुम्हाला सांगायचं मला अक्षरशः कधी कधी रात्रीचे 12-2 वाजतात झोपायला. तर आणि एक दिवशी तर मी तुम्हाला माझी सांगायची गंमत म्हणजे मी 10 पॅकेटचं असतं तर वरती 3 पॅकेट जिरा, त्याच्याखाली 4 पॅकेट ओवा आणि त्याच्याखाली तुम्हाला सांगायचं नंतर आणि जिरा असं एकत्र लावलेलं होतं. दुकानदाराकडे गेल्यानंतर मग त्या ताई होत्या त्या दुकानात, त्या म्हटल्या असं का हो? अहो म्हटलं झोपेत तसं झालं. मग नंतर मी तुम्हाला सांगायचं त्यांना दुसरी माझ्याकडची पट्टी दिली आणि ती तशीच ठेवली. असं हे होतं. त्यामुळं संघर्ष करत राहावा, चांगले दिवस येतात, प्रत्येकाचे दिवस बदलतात. फक्त संयम ठेवायचा की तुम्हाला सांगायचं वाईट वेळेत कोण आपल्याला तुम्हाला सांगायचं कसं वागतं आणि चांगल्या वेळेत आपल्या पाठीशी कोण असतं हे लक्षात ठेवायचं आणि त्या त्याच माणसांना आपण तुम्हाला सांगायचं जपत राहायचं. धन्यवाद. माझे जर विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.